नमस्कार, Seema's best kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कडाक्याचे ऊन आता सुरू झालेले आहे. कडाक्याचे ऊन आणि अंगाची होणारी लाही लाही म्हणजे आपले आरोग्य बिघडते. तर अशा उन्हाळ्यामध्ये आपण पाणी जास्त पितो. पाणी जास्त पिल्यामुळे आपली भूक मंदावते आणि आपले आहार अशा पद्धतीने घेतो की ओबडधोबड खातो आपण. अशा खाण्यापिण्याने आपले आरोग्य बिघडते. तर चांगले आरोग्य राहण्यासाठी उन्हाळ्यामध्ये आपण काय खावे आणि काय खाऊ नये या सर्व टिप्स मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्या कोणत्या टिप्स आहेत त्या आपण आता जाणून घेऊया. उन्हाळा सुरू झाला म्हटलं की आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं असते. पहिल्यांदा तुम्हाला कोणते पदार्थ खावेत याविषयी मी टिप्स सांगणार आहे. तर आरोग्य चांगले राहण्यासाठी आपण काय खावे, तर ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी आणि तांदळाची भाकरी अशा भाकरीचा आपण समावेश करावा. ताक, दही, लोणी, तूप अशा पदार्थांचं सेवन करावे आणि दहीमध्ये जास्तीत जास्त पाणी घालून त्याचं ताक पिणंही महत्त्वाचं असते. तर फळामध्ये खायचं म्हटलं तर ज्या फळामध्ये जास्त प्रमाणात पाणी असते त्या फळांचं सेवन करावे. म्हणजे कलिंगड, मोसंबी, संत्री, अननस, द्राक्षे अशा फळांचा समावेश करावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर फळामध्ये जास्तीत जास्त तुम्ही त्याचा ज्यूस करून पिऊ शकता. पालेभाज्याचा जास्तीत जास्त समावेश करावा. पालेभाज्या खाल्ल्यामुळे रोगप्रतिकार क्षमता वाढते आणि शक्यतो तुम्ही पालेभाज्या जास्त शिजवून खाऊ नका, थोड्याफार त्या कच्च्या ठेवा, म्हणजे खायला पण टेस्टी लागतील आणि आपले आरोग्यही चांगले राहील. जर जास्त भाज्या शिजवले तर त्यातील जीवनसत्वे पूर्ण मरून जातात, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त भाज्या शिजवू नका, थोड्याफार कच्च्या ठेवून मग त्या पालेभाज्या खाऊ शकता. आणि दुधाचे पदार्थ म्हणजे ताक, दही, दूध, तूप, लोणी याचा समावेश करावा. आणि सलाड म्हणजे म्हणजे जे सॅलड आपण बनवतो, काकडी, बीट, गाजर याचं सलाड तुम्ही बनवून खाऊ शकता. अशा पदार्थांचं सेवन केल्यामुळे आपले आरोग्य चांगले राहील आणि आपल्या शरीराला हे सर्व पदार्थ थंडावा देतात अशा या गरमीमध्ये. तर या झाल्या टिप्स सर्व, कोणते पदार्थ आपण उन्हाळ्यामध्ये खावे. तर आता आपण उन्हाळ्यामध्ये कोणता आहार घेऊ नये याविषयी आपण आता जाणून घेऊया. तर उन्हाळा सुरू झाला म्हटलं की आपल्याला गरमी खूप जाणवते. तर अशा गरमीमध्ये आपण जास्त प्रमाणामध्ये थंड पाणी पितो. तर थंड पाण्याचं बिलकुल सेवन करू नका. जास्तीत जास्त तुम्ही घरामध्ये एक माठ किंवा मडका असतो त्याच्यामध्ये पाणी ठेवा आणि थंड करून पाणी पिऊ शकता. फ्रीजमधील पाणी पिऊ नका, बाहेरील जे बॉटल मिळतात त्याचंही सेवन करू नका. अशा या पाणी पिल्यामुळे आपले आरोग्य बिघडू शकते, म्हणून शक्यतो तुम्ही माठामधील किंवा मडका जो असतो त्यामधील पाणी पिऊ शकता. आणि दुसरी टिप्स म्हणजे बाहेरचं अन्न खाऊ नका. घरामध्ये जे आपले बनवेल तेच ताजे आणि फ्रेश बनवून खा. आणि तेलकट जास्त खाऊ नका, आंबट खाऊ नका. अशा पदार्थ जर खाल्ले तर आपले आरोग्य बिघडते, पित्त होते, मळमळ होते अशा पदार्थांचं सेवन केल्यामुळे. आणि तिसरी टिप्स म्हणजे नॉनव्हेज पदार्थांचं प्रमाण कमी करा. खाऊ शकता पण कमी प्रमाणात तुम्ही खाऊ शकता. अंडी, मासे, चिकन, मटण या पदार्थांचं प्रमाण थोडंसं कमी करा. तर या पदार्थामध्ये जास्त गरमी असते, अशा या पदार्थाचं सेवन केल्यामुळे आपले आरोग्य बिघडू शकते. आणि चहा, कॉफी हे पण तुम्ही गरमीमध्ये घेणं टाळा. तर या सर्व टिप्स मी आरोग्य चांगले राहण्यासाठी सर्व सांगितलेले आहेत. तर उन्हाळ्यामध्ये कोणते पदार्थ खावेत आणि कोणते खाऊ नये या सर्व टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. तर या सर्वांचं तुम्ही नक्की पालन करा आणि तुमचे आरोग्य उन्हाळ्यामध्ये चांगले ठेवा. आपण चांगले पदार्थ खाल्ले तर आपले आरोग्य चांगले राहू शकते. तर अशा पद्धतीने या सर्व टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, छोट्याशा अगदी आहेत. तर तुम्हाला त्या कशा वाटल्या? जर आवडल्या असतील तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि आपले आरोग्य चांगले ठेवा. तर भेटूया पुढच्या टिप्ससोबत आणि रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.